नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 4 जून सायंकाळचे 6 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं राहील. सर्वात प्रथम म्हणजे हवामान विभागाने आज मान्सून गोव्यापर्यंत दाखल झाला असं कळवलेलं आहे. मान्सूनची उत्तर सीमा गोवा, कर्नाटक, तेलंगणातील काही भागांमध्ये ना आंध्र प्रदेशमध्ये अजून थोडासा मान्सून पुढे सरकला आहे असं हवामान विभागाने सांगितलं आहे. सोबतच येत्या 3-4 दिवसात मान्सून तळ कोकणात पोहोचेल असं हवामान विभागाचं म्हणणं आहे. पण आज जो काय मान्सून गोव्यात दाखल झालेला आहे हा फक्त सकाळचा जो थोडासा एक गर्जनेचा ढग त्या ठिकाणी विकसित झाला आणि त्याने जो पाऊस दिला त्याच्या आधारावरतीच कदाचित हवामान विभागाने हा मान्सूनचा ऑनसेट डिक्लेअर केलेला असेल. खरं तर गोव्यामध्ये जे काय वाऱ्याची दिशा पश्चिमेकडून हवी होती किंवा खोल उंचवरती हे वारे पाहिजे होते तसे काय वारे आपल्याला पाहायला मिळत नाहीत. म्हणजे साधारणतः जमिनीपासून 3 किलोमीटरच्या उंचीपर्यंत पश्चिमेकडून वेगवान वारे वाहिले पाहिजे होते, पण तशी स्थिती सध्या गोव्यामध्ये दिसत नाही. आणि सकाळी जो गर्जनेचा पावसाचा ढग होता तो थोड्या वेळानंतर विरून गेलेला आहे आणि मान्सून गोव्यात दाखल झाला असं हवामान विभागाने जरी कळवलं असेल तर माझं असं वैयक्तिक मत आहे की मान्सून अजून गोव्यापर्यंत पोहोचलेला नाही आणि महाराष्ट्रात पोहोचायला त्याला अजूनही माझा असाच अंदाज आहे की यावेळेस उशीर होणार आहे. बाकी आपण सॅटेलाईट इमेजमध्ये जरी आपण पाहिलं तर आता पाहू शकता की साधारणतः 5:45ची सॅटेलाईट इमेज आहे. तर यामध्ये गोव्याच्या आसपास कसल्याही प्रकारचे ढग दिसत नाहीत, त्यामुळे या ठिकाणी कसल्याही प्रकारचा पाऊसही सध्या सक्रिय नाही आणि मान्सूनही त्यामुळे आपण म्हणू शकतो की आलेला नाही. बाकी अंदाजात वर्तवल्याप्रमाणे आज राज्यात खास करून पश्चिम महाराष्ट्रात बऱ्यापैकी पाऊस सक्रिय झालेला आहे. उत्तर महाराष्ट्रात विखुरलेला पाऊस आहे, विदर्भात विखुरलेला पाऊस आपल्याला पाहायला मिळतो. शेजारच्या मराठवाड्याच्या भागातही विखुरलेला पाऊस आहे. जर आपण तालुकानिहाय जर पाहिलं तर पुणे शहराच्या आसपास खूप जोरदार पाऊस झालेला आहे आणि आता हा जो पावसाचा ढग आहे तो साधारणतः पश्चिमेकडे मावळ, मुळशी, खेड या भागांमध्ये पाऊस देणार आहे. तर नव्याने ढगनिर्मिती होऊन इंदापूर, बारामती, पुरंदर, खंडाळ्याच्या आसपास थोडा हलका पाऊस आज रात्री पाहायला मिळू शकतोय. या व्यतिरिक्त सोलापूरमध्ये करमाळा असेल, माढा असेल, बार्शीचा भाग आहे, पावसाचे ढग आहेत. त्यानंतर इकडे मोहोळच्या आसपास पावसाचा ढग आहे. त्यानंतर उत्तर सोलापूरच्या आसपास पावसाचा ढग पाहायला मिळतोय. तसेच माळशिरसच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचा एक छोटासा ढग नवीन विकसित झाला आहे. आणि आज रात्रीचा जरी अंदाज पाहिला तर सोलापूर जिल्ह्यातील विविध ठिकाणी आज रात्रीसुद्धा जवळपास बऱ्याच भागांमध्ये मेघगर्जनेसह जोरदार पाऊस होणे अपेक्षित आहे. बऱ्यापैकी तालुक्यांमध्ये हा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल.
त्यानंतर सांगलीमध्ये सुद्धा बऱ्यापैकी भागांमध्ये आज पाऊस झालेला आहे. तुमच्याकडे पाऊस झाला असेल तर नक्कीच कमेंट करून कळवा. आणि आज रात्रीही सांगली जिल्ह्यातील बऱ्यापैकी भागांमध्ये मेघगर्जनेसह हलका मध्यम पाऊस होणे अपेक्षित आहे. कोल्हापूरमधील बहुतांश ठिकाणी ढगाळलेलं वातावरण आहे. हलका मध्यम पाऊस सध्या सक्रिय असेल आणि काही ठिकाणी दुपारपासूनच गडगाठी चांगला पाऊस झाला असेल. तुमच्याकडे पाऊस झाला असेल तुम्ही सुद्धा कमेंट करा. साताऱ्यामध्ये सुद्धा कराड, पाटणच्या आसपास हलके थेंबांचे सध्या ढग आहेत. खंडाळ्यामध्ये दुपारी पाऊस झालेला आहे आणि रात्रीसुद्धा फलटण, मान, खंडाळा या भागांमध्ये किंवा वाईच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाची शक्यता नाकारता येत नाही. या व्यतिरिक्त नगरच्या दक्षिण भागांमध्ये जामखेड, कर्जत, श्रीगोंद्याच्या आसपास पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर मालेगाव, नांदगाव, येवला हा जो काही नाशिकचा पट्टा आहे या ठिकाणी गडगाठी पावसाचे एक छोटासा ढग पाहायला मिळत आहेत. त्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा थोडासा पाऊस होणे अपेक्षित आहे. त्यानंतर इकडे कन्नडच्या आसपास, वैजापूरच्या आसपास हे पावसाचे थोडेसे ढग आहेत आणि नवीन ढग निर्मिती जळगाव जिल्ह्यामध्ये विकसित होतात, म्हणजे नवीन ढग जळगाव जिल्ह्यात विकसित होताना दिसत आहेत. त्यामुळे रावेर, यावळ, त्यानंतर जळगावचा भाग असेल, पाचोरा असेल तर या ठिकाणी आज रात्री गडगाटी पाऊस रात्री उशिरा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. बीडमध्ये सुद्धा दुपारी पाऊस झालेला असेल, रात्रीसुद्धा पाऊस झाला आहे बीडमध्ये. तुमच्याकडे पाऊस झाला असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट करून कळवा. आणि आता बीडमधील जे पावसाचे ढग आहेत थोडेसे फिरून जाऊ लागलेत. तसेच या ठिकाणी धाराशिवमध्ये पाहिलं तर लोहाराच्या आसपास पावसाचा ढग आहे, तुळजापूरच्या आसपास पावसाचा ढग आहे, ज्याच्याप्रमाणे अंदाज वर्तवला होता. धाराशिव तालुक्याच्या आसपास सुद्धा पाऊस झाला असेल, तुमच्या पाऊस झाला असेल कमेंट करा. आणि रात्रीसुद्धा धाराशिवच्या काही भागांमध्ये आपल्याला गडगाटी पाऊस पाहायला मिळेल. लातूरच्या दक्षिण भागांमध्ये आपल्याला निलंगा असेल याच्या आसपास पावसाचा ढग दिसतोय. पाऊस दक्षिणेकडील भागांमध्ये आज रात्रीसुद्धा होईल. त्यानंतर जर आपण पाहिलं तर हिंगोलीमध्ये एक छोटासा पावसाचा ढग आहे, थोडासा ठिकाणी तो गडगडाट देईल. जालन्यामध्ये तशाच प्रकारचे पावसाचे ढग थोडासा एक ठिकाणी गडगडाट देणार आहे. परभणीच्या थोडासा सेलूच्या आसपास एक छोटासा ढग गडगाटी पाऊस देईल. या व्यतिरिक्त अकोल्यामध्ये अकोटच्या आसपास, त्यानंतर इकडे मग अमरावतीचे भाग आहेत, अंजनगाव सुरजीच्या आसपास, अचलपूरच्या आसपास गडगाटी पाऊस होईल. आणि हे जे काही पावसाचा ढग आहे तो थोडासा पूर्वेकडे सरकत जाऊन अमरावतीच्या इतर भागांमध्ये सुद्धा पाऊस देईल. वर्ध्यामध्ये सुद्धा कारंजा आर्वीच्या आसपास पावसाचा ढग आहे जो की दक्षिण पूर्वेकडे सरकत जाऊन सेलूच्या आसपास जाऊन पाऊस देईल. नागपूरमध्ये सुद्धा छोटासा गडगाडी पावसाचा ढग आपल्याला पाहायला मिळतो जो की सुद्धा दक्षिण पूर्वेकडे पुढे सरकेल. यवतमाळमध्ये जर आपण पाहिलं तर झरी जामणीच्या अति दक्षिणेकडील टोकाच्या आसपास किंवा कोरपणाच्या आसपास पावसाचा ढग आहे. गडचिरोलीचा सिरोंच्या आसपास थोडासा पावसाचा ढग दिसतोय. आणि एकूणच रात्रीचा अंदाज आपण सांगितलं तालुका नाही आहे, त्यातल्या त्यात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, नगरच्या दक्षिण भागात पावसाची शक्यता, लातूरच्या दक्षिण भागात पावसाची शक्यता, तसेच अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, यवतमाळ, चंद्रपूरच्या काही भागांमध्ये तसेच या ठिकाणी जळगावच्या भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे.
जर आपण उद्याची शक्यता जर पाहिली तर उद्यासुद्धा जी काय सुरुवातीला ढगांची वाटचाल असेल पश्चिम महाराष्ट्रात पूर्वेकडून पश्चिमेकडेच ढगांची वाटचाल राहील. त्यानंतर सायंकाळ होता होता उत्तर महाराष्ट्राकडचे ढग हे पश्चिम महाराष्ट्राच्या आसपासच्या भागांमध्ये दाटायला म्हणजे यायला सुरुवात होईल आणि त्यामुळे उद्यासुद्धा आपल्याला नगरचा दक्षिण भाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरचे बऱ्यापैकी पश्चिम भाग, धाराशिवचा थोडासा भाग, बीडचे काही भाग असतील किंवा छत्रपती संभाजीनगरचा दक्षिणेकडील भाग या पट्ट्यामध्ये मेघगर्जनेसह जोरदार किंवा काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. या दरम्यान सोसाट्याचा वारा साधारणतः ताशी 40 ते 50 किलोमीटर च्या वेगाने वाहू शकतो, तर काही ठिकाणी 50 ते 60 किलोमीटर प्रति तास इतका वाऱ्याचा वेग जाण्याची शक्यता आहे. तसेच उद्या रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, रायगड, पुण्यातील काही राहिलेले भाग, नाशिकचे काही पूर्वेकडील भाग असू शकतात. त्यानंतर जळगाव, जालना, परभणी, लातूर, बीड, धाराशिवच्या काही भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात गडगडाट आणि पाऊस होणे अपेक्षित आहे. या व्यतिरिक्त अमरावती उत्तरेकडील भाग, अकोला उत्तरेकडील भाग, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदियाचे काही भाग असेल या ठिकाणी सुद्धा मेघगर्जनेसह पाऊस होणे अपेक्षित आहे. तसेच वाशिम, बुलढाण्याचे काय राहिलेले भाग, परभणी, लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नंदुरबार, धुळे, नाशिकचे राहिलेले काही भाग असतील, ठाणे, पालघर आणि मुंबई या ठिकाणी मोठ्या पावसाची शक्यता नाही. जर का स्थानिक ढग तयार झाला तर एका ठिकाणी जोरदार सरी बरसतील, पण सार्वत्रिक अशा पावसाची शक्यता या पट्ट्यामध्ये तरी सध्या दिसत नाही. बाकी हवामान विभागाचे जर आपण इशारे पाहिले तर हवामान विभागाने उद्या संपूर्ण विदर्भ, मग बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम सर्व जिल्ह्यांमध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासह साधारणतः वाऱ्याचा वेग 40 ते 50 किलोमीटर प्रति तासपर्यंत जाईल आणि पाऊस होईल अशी शक्यता वर्तवली. यासोबतच नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, सोलापूर या जिल्ह्यांतही हवामान विभागाने पावसाची शक्यता ही मेघगर्जनेसह वर्तवलेली आहे. तसेच नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे आणि नंदुरबार, धुळे, जळगावमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होईल अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकं. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.